उठा शेतकऱ्यांनो, आता वेळ आली आहे कांदा प्रश्नी सरकारला जागं करण्याची. कांद्याला योग्य हमीभाव, स्थिर आयात निर्यात धोरण, कांदा निर्यात शुल्क माफी आदी मागण्यांसंदर्भात शेतकरी पुत्र डॉक्टर श्याम पगार यांच्या नेतृत्वात कांदा क्रांती अभियान दिनांक एक जुलै रोजी, ठिकाण चांदवड, एक जुलै ते चार जुलै लाक्षणिक अन्नत्याग आंदोलन. आपल्या हक्कासाठी शेतकरी बांधवांनो संघटित व्हा, हीच ती वेळ आता सरकारला धडा शिकवण्याची. कांदा प्रश्नी सरकारच्या अनिश्चित अशा धोरणामुळे शेतकरी वर्ग होरपळतोय. कांदा प्रश्नी शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी कांद्याला योग्य हमीभाव मिळावा, निर्यात शुल्क माफ करावं, स्थिर आयात निर्यात धोरण आखावं आदी मागण्या घेऊन शेतकरी पुत्र डॉक्टर श्याम पगार यांच्या नेतृत्वात नाशिकमध्ये राज्यातील सर्वात मोठं कांदा क्रांती अभियान उभं राहत आहे. काय आहे हे अभियान, कसं आहे या अभियानाचं स्वरूप, जाणून घेऊयात डॉक्टर श्याम पगार यांच्या विशेष मुलाखतीतून. सर, आपण कांदा प्रश्न गेल्या अनेक वर्षांपासून हाताळतो आहे. या लोकसभा निवडणुकीमध्ये जर बघितलं तर कांद्याचे पडस कांदा प्रश्न जो आहे तो पडसाद आपल्याला मोठ्या प्रमाणावर दिसून आले, निर्यात बंदी असो किंवा एक्सपोर्ट ड्युटी असो.
बरोबर.
तर आता आपण kanda andolan हाती घेतलेलं आहे, नेमकं हे कशा प्रकारचं आंदोलन आपल्या हाती घेतलं?
बरोबर. तर कांदा क्रांती आंदोलन याचा जो आपण हे आंदोलन जे आपण सुरू करत आहोत त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी अशी आहे की आपल्याला प्रत्येक वेळेस कांद्याचे भाव पडले तेव्हाच आपण आंदोलन करतो आणि मग फक्त जेव्हा भाव व्यवस्थित असतात तेव्हा आपण त्याच्याविषयी जी काही उपाययोजना असतील किंवा त्याच्याविषयीच्या ज्या मागण्या आपण नीट व्यवस्थित मांडत नाही असा आमचा अनुभव आहे. म्हणून आम्हाला असं एक लक्षात आलं की आपण एक स्थिर आयात निर्यात धोरण मागितलं पाहिजे कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी, जेणेकरून कांद्याचे भाव नेहमीसाठी स्थिर राहतील आणि नेहमी नेहमी हे जे आंदोलन करावं लागतं ते करण्याची गरज पडणार नाही. आता आपल्याला सगळ्यांनी आपण बघितलं असेल की लोकसभाच्या निवडणुका झाल्या आणि त्यामुळे कांद्याचा प्रश्न त्यामुळे भरपूर गाजला. पण आता थोड्या दिवसांपुरतं फक्त कांद्याला योग्य भाव भेटून असं चालणार नाही. आज आम्ही जो कांदा लावतो आहे, ज्याचा उळा आम्ही आज टाकतो आहे, त्या उळ्याच्या नंतर जे काही कांदा तयार होणार आहे, कांदा उत्पादक शेतकरी जे तो कांदा जो तयार करणार त्या कांद्याला पण योग्य भाव नेहमीसाठी मिळायला पाहिजे, ही आमची त्याच्या पाठीमागची भूमिका आहे. आणि म्हणून आम्ही हे कांदा क्रांती आंदोलन हाती घेतले आहे, ज्याच्यामध्ये आम्ही सर्व समाजापर्यंत आमच्या मागण्या घेऊन जाणार आहोत. त्याच्या पाठीमागचे आमचे जे काही तर्क आहेत का आम्ही ही ज्या काही मागण्या करत आहोत त्या योग्य आहे अयोग्य आहे हे पण लोकांकडनं आपण जाणून घेणार आहोत. आम्ही शेतकऱ्यांशी भेटीगाठी करणार आहोत, प्रशासनापर्यंत आपण पोहोचणार आहोत, जे राजकीय पुढारी आहेत, अधिकारी आहेत त्यांना पण आपला विषय समजून सांगणार आहोत. कारण जोपर्यंत हा विषय तळागाळापर्यंत पासून तर वरती जे लोक बसलेले आहेत त्या प्रत्येक माणसापर्यंत पोहोचत नाही, त्याच्यातला जी तळमळ जोपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत मला असं वाटतं की न्याय भेटणार नाही. तर ते अधिक महत्वाचं आहे. कांदा क्रांती आंदोलन त्या संदर्भात आहे.
कांदा प्रश्नी आजपर्यंत अनेक आंदोलनं झाली. शेतकऱ्यांनी रास्ता रोको केला, काही लोकांनी कांद्याच्या माळा गळ्यात घालून निषेध नोंदवला.
पण परंतु तुमचं कांदा क्रांती आंदोलन ही कशा प्रकारची क्रांती असेल आणि काय संदेश तुम्ही या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला असेल, शेतकऱ्यांना असेल, ग्राहकांना असेल, काय संदेश याचा संदेश?
कांदा क्रांती आंदोलन याच्यामध्ये क्रांती शब्द जो आपण घेतलाय त्याच्या पाठीमागं धोरण असं आहे की जो कांदा उत्पादक शेतकरी आहे त्याला आपण हे सांगणार आहोत की कांदा आपण उत्पादन करतो ते एक व्यवसाय म्हणून करतो आणि ते व्यवसाय करत असताना त्याच्या मालाला काय योग्य भाव मिळणार हे आपल्याला सांगण्याचं जे लोकांपर्यंत आपण बिंबवणार आहोत, शेतकऱ्यांपर्यंत पण हे पोहोचवणार आहोत, जेणेकरून कांद्याशी रिलेटेड जे अर्थशास्त्र आहे ते जेव्हा एकदा समजेल तेव्हा आपल्या मागण्या ज्या आहेत त्या कशा योग्य आहेत हे जेव्हा कळेल तेव्हा त्या तळमळीने जेव्हा शेतकरी एकत्र येऊन शासनाबरोबर या मागण्या मांडतील त्यावेळी मला असं वाटतं त्या मान्य होतील आणि एक शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये कायमस्वरूपीचा एक बदल होईल. मी ज्या तालुक्यामधून आलेलो आहे, चांदवड तालुक्यामधून, तिथे शेतकऱ्यांच्या ज्या खूप हाल आणि समस्या आहेत त्याच्यावरून मला असं एक लक्षात आलं की जर समजा जर स्थिर आयात निर्यात धोरण असतं आणि कांद्याला जर योग्य भाव असता तर मी सांगतो दादा तुम्हाला, आमच्या प्रत्येक शेतकऱ्याच्या घरामध्ये फोर व्हीलर दिसली असती आणि त्याचं प्रत्येकाचं घर पत्र्याचं नसतं, त्याचं घर जे आहे आज हा स्लॅबचं असलं असतं. पण हे असं होत नाहीये, कारण कांद्याचे जे निर्यात आयात निर्यात धोरण हे सारखं बदलत असतं. तर हे सारखं बदलू नये. तुम्ही जर दोन हजार वीस मध्ये जर कांदा तुम्ही जर समजा जीवनावश्यक वस्तूंमधून काढून टाकलेला आहे, तसं असताना सुद्धा आज का असं होतंय की शेतकऱ्याला योग्य भाव मिळत नाही, त्याचं कारण आहे की हे निर्यातीचं धोरण. जर हे निर्यातीचं धोरण जर स्थिर करण्यात आलं, सात बारा जो झाला, जसा नऊ अकरा झाला होता तसा सात बारा मागच्या वर्षी झाला आपल्याकडे. सात डिसेंबरला कांदा निर्यात एकदम बंद करण्यात आली. कुठल्याही प्रकारचं लोकांना किंवा व्यापाऱ्यांना किंवा शेतकऱ्यांना निवे म्हणजे कुठली गोष्ट न सांगता ते अचानक बंद करण्यात आलं. हे अचानक बंद केल्यामुळे त्याचा परिणाम असा झाला की कांद्याचे भाव एकदम फिफ्टी पर्सेंटपेक्षा पन्नास टक्क्यापेक्षा पण अधिक पडले आणि मग त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं, व्यापाऱ्यांचं नुकसान झालं, व्यापाऱ्यांचे हितसंबंध तिथे वरच्या आंतरराष्ट्रीय स्तरावरती बिघडले आणि ह्या सगळ्याचा परिणाम शेवटी कुठे होतो तर जो काही त्याचा तळागाळातला जो शेतकरी आहे त्याच्या पूर्ण जीवनमानावरती हा परिणाम होतो. म्हणून आपलं जे म्हणणं आहे कांदा क्रांती का आहे की जर हे स्थिर आयात निर्यात धोरण झालं तर शेतकऱ्यांची परिस्थिती ही थ्री सिक्स्टी डिग्रीने बदलणार आहे आणि असं जर होणार असेल तर मला वाटतं ही एक मोठी क्रांती असेल शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये. त्याच्या मालाला हमीभाव मिळणं हे फार महत्वाचं आहे. आतापर्यंतची जी धोरण आहे ती ग्राहक प्रधान आहे, ते जेव्हा उत्पादक प्रधान होईल, जेव्हा शेतकरी प्रधान होईल, तेव्हा मला असं वाटतं की भारत हा जो कृ विका आपण म्हणतो की कृषीप्रधान देश आहे, सत्तर टक्के शेतकरी आहेत, मग ह्या सत्तर टक्के शेतकऱ्यांच्या जर साठी जे काही धोरणं आहेत मग ते आमच्या तालुक्यातली असेल तर ती जर धोरणं जर व्यवस्थित ठेवली गेली तर मला असं वाटतं की शेतकऱ्याच्या आयुष्यात बदल होईल आणि ही एक मोठी क्रांती असेल असं मला वाटतं. म्हणून याला आपण कांदा क्रांती आंदोलन असं म्हणतो.
कांदा प्रश्नावर अनेक आंदोलन होतात, परंतु ते होतात आणि संपून जातात.
बरोबर, नक्की,
तर आपण या आंदोलनाच्या माध्यमातून वेगळं असं काय करणार आहोत की सरकारला आपण या माध्यमातून काही सूचनांचा काही प्रस्ताव देणार आहोत का की यावर काय उपाय आहेत, असं काही आपण या माध्यमातून करतो?
नक्कीच नक्कीच नक्कीच. नाही, यामध्ये आपण असा विषय घेतलेला आहे की दोन चार गोष्टी असतात ज्याच्यामुळे बऱ्याच वेळा एकतर निर्यात बंदी असते त्याच्यामुळे कांद्याच्या भावावरती परिणाम होतो, तसेच निर्यात शुल्क असतो. तर आम्ही काही गोष्टी सुचवल्या आहेत. जसं शेतकऱ्याला जेव्हा कांदा तो तयार करतो तेव्हा त्याला जवळजवळ एकरी जवळजवळ दोन हजारच्या आसपास दोन हजार प्रति क्विंटल त्याला खर्च येत असतो. मग आमचं असं म्हणणं आहे की कमीत कमी त्याला त्याच्यावरती दोन हजार प्रति क्विंटलच्या वरती म्हणजे कमीत कमी अडीच हजार ते तीन हजार प्रति क्विंटल त्याला भाव मिळाला पाहिजे. त्याच्या पाठीमागे एक लॉजिक पण आहे. आज प्रत्येक शेतकऱ्याची शेती ही जवळजवळ वीस लाखाची शेती आहे, एक एकर शेती, आणि एक एकर शेतीमध्ये शंभर क्विंटल कांदा होतो जवळपास आज सरासरी. जर त्याला जर त्याच्यातून योग्य भाव मिळायचा असेल, ते वीस लाख रुपये त्याने बँकेत ठेवले तर त्याला त्याच्या पाठीमागे दीड लाख रुपये असे काही घाम न गाळता मिळणार आहे. मग माझं असं म्हणणं आहे की जर तो शंभर क्विंटल त्या एक एकरात तयार करतो तर त्याला कमीत कमी तुम्ही दोन हजार क्विंटल जेव्हा भाव द्याल तेव्हा दोन हजार किंवा अडीच हजार क्विंटल जेव्हा तुम्ही भाव द्याल, माफ करा अडीच हजार क्विंटलच म्हणणं योग्य ठरेल, तर अडीच हजार क्विंटल जेव्हा तुम्ही भाव द्याल तेव्हाच त्याच्या मेहनतीचं किंवा त्याला थोडंफार त्याच्यामध्ये त्याच्या खर्चाव्यतिरिक्त आणखीन काहीतरी मिळेल असं मला वाटतं. म्हणून आमची अशी मागणी आहे की अडीच हजार प्रति क्विंटल त्यांनी कमीत कमी हमी भाव देणं गरजेचं आहे. आमची अशी दुसरी एक मागणी आहे की चार हजार प्रति क्विंटल भाव जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुम्ही निर्यात शुल्क आकारू नका, कारण ते निर्यात शुल्क हा डायरेक्टली इन आपल्या आमच्या शेतकऱ्यांवरतीच टॅक्स लागतो. तुम्ही चाळीस टक्के निर्यात शुल्क जेव्हा लावतात तेव्हा ती कुठून जातं, ते शेतकऱ्याच्याच खिशातून जातात. त्यामुळे आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही चार हजार प्रति क्विंटल जोपर्यंत भाव शेतकऱ्याला मिळत नाही तोपर्यंत निर्यात शुल्क आकारू नका. तसेच पाच हजार प्रति क्विंटलच्या वरती जेव्हा भाव असेल किंवा जाईल तेव्हा तुम्ही टप्प्याटप्प्याने निर्यात बंदी करा आणि त्याच्याविषयीची सूचना शेतकऱ्यांना किंवा व्यापाऱ्यांना द्या. हा ठीक आहे, आम्हाला पण ही गोष्ट मान्य आहे की ग्राहकांपर्यंत पण कांदा हा योग्य भावात पोहोचला पाहिजे, पण तसं करत असताना समजा सात हजार प्रति क्विंटलच्या वरती भाव गेला तर तुम्ही कांदा निर्यात बंद करा, पूर्ण बंद करा, काही प्रॉब्लेम नाही. पण तसं केल्यानंतर जर भाव एकदम जर पंचवीस किंवा तीस टक्क्याने जर पडत असतील तर कृपया तुम्ही ती निर्यात बंदी उठवा अशी आमची मागणी आहे. तुम्ही निर्यात बंदी केल्यानंतर तुम्ही डायरेक्ट चार चार महिने निर्यात बंदी करता. कांदा हा चार महिन्याचं पीक आहे, आज लावलं तर चार महिन्यामध्ये कांदा तयार होऊन मार्केटमध्ये येत असतो. मग असं असताना तुम्ही चार चार महिने निर्यात बंदी करणं हे धोरण अस्थिर करतं. म्हणून आम्हाला असं म्हणणं आहे की तुम्ही चार चार महिन्यासाठी निर्यात बंदी करू नका. तुम्हाला लक्षात आलं की याच्यामुळे भाव पडले, शेतकऱ्यांच्या खिशात पैसे नाही जात आहे, तर तुम्ही ती निर्यात बंदी लगेच उठवली पाहिजे. तर ही आमच्या मागण्या आहेत, आमच्या ज्या मुख्य मागण्या आहेत त्याच्यामध्ये आहेत आणि त्याच्याविषयीची काही जी निवेदनं आहेत आम्ही ती शेतकऱ्यांपर्यंत आणि प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करतो.